रामराम शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये कांद्याचे बाजारभाव पाहूया. तर हा व्हिडिओला सुरुवात करतोय. या ठिकाणी कोल्हापूर सहाशे रुपये, मुंबईला आठशे, तर नांदुराला चारशे वीस, कराडला आठशे रुपये, त्याच खालोखाल धुळ्याला लाल कांदा सातशे पंचवीस, तर पंढरपूरला पाचशे रुपये, त्याचबरोबर नागपूरला सातशे पंच्याहत्तर, उमराण्याला लाल कांदा पाचशे पन्नास, अमरावतीला या ठिकाणी आठशे पंचवीस, तर पुण्याला या ठिकाणी पाचशे रुपये, पुणे खडकीला देखील पाचशे, त्याच खालोखाल पुणे पिंपरी सातशे पन्नास, तर पुणे मोशी चारशे रुपये, तर वाईला पाचशे तीस, कल्याणला नंबर वन सहाशे पन्नास, तर जळगावला पांढरा कांदा चारशे रुपये, तर नागपूरला पांढरा कांदा आठशे पंच्याहत्तर, तर लासलगावला उन्हाळी कांदा आठशे पन्नास, तर अकोल्याला सहाशे बावीस, कळवणला उन्हाळी सातशे पंच्याहत्तर, तर संगमनेरला सहाशे रुपये, त्याच खालोखाल मनमाडला या ठिकाणी सातशे पंच्याहत्तर, तर श्रीगोंद्याला सहाशे, पिंपळगाव बसवंतला आठशे एक्कावन्न, तर दिंडोरीला सातशे पन्नास, राहत्याला सहाशे रुपये, तर उमराण्याला सातशे पन्नास, तर कोल्हापूरला या ठिकाणी सहाशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून तुम्ही कळवू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.